ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूर नगरपालिकेची निवडणूक महायुती म्हणून लढवणार: आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. आगामी जयसिंगपूर नगरपालिकेची निवडणूक महायुती म्हणून लढवण्यात येणार असल्याची घोषणा आमदार डॉ.राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केली. यड्रावकर चेंबर येथे झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला.
जयसिंगपूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं महायुती म्हणून आम्ही ह्या निवडणुकीला सामोरे जातो. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, गेल्या 5 वर्षामध्ये महायुतीचं सरकार हे राज्यामध्ये आलं आणि देशामध्ये आलं आणि त्याचा परिणाम एकंदरीत आपल्या जयसिंगपूर असेल, शिरोळ असेल, कुरुंदवाड असेल, किंबहुना सगळ्या तालुक्यामध्येच किंवा राज्यामध्ये एक विकासाचं वारं या ठिकाणी ह्या महायुतीच्या सरकारमुळं खऱ्या अर्थानं निर्माण झालं. आणि एकंदरीत आपल्या जयसिंगपूर शहरामध्ये सुद्धा जवळपास 200 कोटी रुपयेची विकास कामं हे जयसिंगपूर शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न गेल्या 5 वर्षामध्ये झाला. अनेक अडचणी त्या काळामध्ये सुद्धा निर्माण झाल्या, पण ह्या सगळ्या परिस्थितीतनं मार्ग काढत आज आपण भुयारी गटर असेल, पाणीपुरवठ्याची योजना असेल, जे सुसज्ज अशा पद्धतीचं क्रिकेटचं ग्राउंड असेल, सर्वांगानं ज्या प्रत्येक समाजाचं, जे समाज आजपर्यंत हे वंचित राहिलेले समाज होते, त्या समाजालासुद्धा सांस्कृतिक भवन असावं, त्यांनासुद्धा एकंदरीत समाजाच्या प्रश्नावर चर्चा करायला, समाजाची पुढची पिढी घडवण्यासाठी म्हणून कुठेतरी एकत्रित यायला एकंदरीत साधन असावं, अशा पद्धतीनं प्रत्येक समाजालासुद्धा सांस्कृतिक भवन बांधून त्या निमित्तानं समाजाच्या भविष्यातल्या नव्या पिढीला कशा पद्धतीनं आपल्याला चालना देता येईल हे करायसाठी म्हणून सुद्धा अनेक सांस्कृतिक सभागृह, प्रत्येक समाजाची सांस्कृतिक सभागृह आपण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. नगरपालिकेची सुसज्ज अशा पद्धतीची इमारत करतो आहे. आता अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे, बाकीच्या आहे. काही लोकांनी रस्त्याचा प्रश्न कुठेतरी उपस्थित केला असं मला कळलं. खरं म्हणजे त्यांचं एवढं अज्ञान आहे की अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल किंवा पाणी पुरवठ्याचं काम झालं, त्याच्यानंतर हे रस्त्याचं काम चालू होते आणि रस्त्याच्या कामाला आपण पैसे मंजूर केले आहेत. टेंडर प्रोसिजरमध्ये ते होतं, पण आचारसंहिता लागल्यामुळं ते थांबलेलं आहे. आचारसंहिता ज्या दिवशी संपेल त्याच्या 8 दिवसाच्या आत रस्त्याची सगळी कामं ही आपण चालू करतो आहे. निश्चितपणे त्याबद्दल कुठल्याही पद्धतीच्या हे रस्ते येणाऱ्या काळामध्ये आता शहराच्या विकासाच्या दृष्टीनं आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना केली आहे. आता आपण पाणीपुरवठा 24/7 आपण करण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याचबरोबर आखीव आणि रेखीव.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं 2025 आम्ही महायुती म्हणून एकत्र लढवत आहे. कुरुंदवाड नगरपालिका असेल, शिरोळ असेल आणि जयसिंगपूर.
आज एकत्रपणानं 26 जागा आम्ही एकत्र बसून सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि महायुती म्हणून आम्ही आज घटक पक्ष, कारण वर केंद्रात आणि राज्यात सत्ता आपली महायुती एकत्र आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही आज नगरपालिकेचा आम्ही वर जे निर्णय झाला, निवडणूक लढवताना कुठल्या पद्धतीनं लढवायचा हा निर्णय तिथं झाला आणि त्यावेळी सांगितलं आम्हाला की स्थानिक स्वराज्य संस्थांना जिथं काय परिस्थिती असेल त्याप्रमाणे लढवण्याचं आव्हान CM साहेबांनी सांगितलं. त्याप्रमाणे आम्ही आज जी परिस्थिती आहे स्थानिक त्या पद्धतीनं आम्ही आज महायुती म्हणून सर्व जागा एकत्रपणानं लढवत आहे.
महायुतीचे संजय पाटील यड्रावकर आहेत, त्यांना पण खालच्या 26 सीट प्लस नगराध्यक्ष असा आपल्याला आम्ही हा असा चंग बांधलेला आहे आणि या सगळ्या सीट्स आम्ही निवडून नक्कीच आणू, कारण महायुती म्हणून गावामध्ये जो काही विकास झाला आहे तो लोकांना ज्ञात आहे आणि जे महापुरुषांचे पुतळे वगैरे असतील हे सगळे तिथं त्या त्या ज्या बऱ्याच वर्षाच्या मागण्या होत्या त्या पूर्ण झाल्या आहेत. गावामध्ये सगळा बऱ्यापैकी विकास आता काही राहिला नाही असं म्हटलं चालेल, इतका विकास व्यवस्थित झालेला आहे. आणि थोडीफार लोकांना जी गैरसोय होती रस्ते बिस्ते ही होत असते, कारण बाकीच्या या सगळ्या भुयारी गटर असतील, ह्या सगळ्या गोष्टी असतील, ते खणल्याशिवाय रस्ते खणल्याशिवाय तर होणार नाही. आणि ह्या नजीकच्या काळामध्ये 2026ला जे.